गुडवर बघ, गुडवर बघ.
ट्रक चालवण्याचं काहीतरी चालू.
माझी दोन बंडल दे ना. काय देऊ?
ही दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एक ब्लू एनर्जी कंपनीच्या भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक मालवाहूक ट्रकचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लॉन्चिंग होत आहे. मुख्यमंत्री स्वतः हा इलेक्ट्रिक ट्रक चालवताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बागेश्वर धीरेंद्र शास्त्री सुद्धा उपस्थित आहेत. पहिल्या ट्रकचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरण केलं जात आहे. ब्लू एनर्जीनं भारतातला पहिला आणि पूर्णतः भारतीय बनावटीचा असा इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रक बनवलाय. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी Sachin Todkar यांच्याकडे. सचिन, काय माहिती, कुठे हे सगळं होत आहे?
खरं तर आशिया खंडातील पंचतारांकित MIDC असणाऱ्या चाकणमध्ये असणारी ब्लू एनर्जी मोटर्स ही जी कंपनी आहे, या कंपनीने भारतातील पहिला पूर्णतः बॅटरीवर चालणारा ट्रक बनवला आहे आणि हा ट्रक पूर्णतः भारतीय बनावटीचा आहे. नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ट्रकचं लॉन्चिंग केलंय आणि आता स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः हा ट्रक चालवत आहेत आणि हा ट्रक चालवून त्यांनी हा ट्रक ऑफिशियली लॉन्च केला आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा धीरेंद्र शास्त्री जे होते ते या कार्यक्रमाला होते आणि मुख्यमंत्र्यांनी आता या ट्रकचं ऑफिशियल लॉन्चिंग अनाऊन्स केलेलं आहे. स्टुडिओ.
बिलकुल सचिन, ही दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय. ब्लू एनर्जीच्या इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रकचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं कौतुक करण्यात आलं आणि स्वतः त्यांनी हा ट्रकला चालवून त्याचं लॉन्चिंग केलंय. ही थेट दृश्य आपण चाकणमधली बघतोय. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य न्यूज 18 लोकमतवरती.
ब्लू एनर्जी कंपनीचा पहिला इलेक्ट्रिक ट्रक, मालवाहतूक ट्रक जो संपूर्णपणे भारतीय बनावटीचा आहे. भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रकचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नुकतंच चाकणमध्ये लॉन्चिंग करण्यात आलं. त्याची ही थेट दृश्य. ब्लू एनर्जीनं भारतातला पहिला आणि पूर्णतः भारतीय बनावटीचा असा इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रक बनवला. मुख्यमंत्र्यांनी स्वतः हा ट्रक पहिल्यांदा चालवला आणि त्याचं लॉन्चिंग केलं.
परत बाईट क्वालिटी.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पहिल्या ट्रकचं, पहिली जी मालवाहतूक इलेक्ट्रिक ट्रक आहे त्याचं लॉन्चिंग पार पडलं आहे आणि मुख्यमंत्री स्वतः ती ट्रक चालवत त्याचं लॉन्चिंग त्यांनी केलेलं आहे. ब्लू एनर्जी कंपनीच्या भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रकचं हे लॉन्चिंग पार पडलं, त्याची ही थेट दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री स्वतः त्या ट्रकमध्ये बसून तो ट्रक चालवत त्यांनी त्याचं लॉन्चिंग केलं. एक वेगळ्या पद्धतीनं हे लॉन्चिंग करण्यात आलं आहे. ब्लू एनर्जी कंपनीच्या भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रकचं हे लॉन्चिंग पार पडतंय, त्याची ही थेट दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः हे ट्रक चालवत एका वेगळ्या पद्धतीने या ट्रकचं लॉन्चिंग करतायत. ही पहिलीच ट्रक आहे ज्याचं वितरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. ब्लू एनर्जीने हा भारतातील पहिला व पूर्णतः भारतीय बनावटीचा इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रक हा बनवलेला आहे आणि याचं लॉन्चिंग चाकणमध्ये आपण बघतोय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलंय. ब्लू एनर्जीच्या इलेक्ट्रिक मालवाहतूक ट्रकचं मुख्यमंत्र्यांकडून कौतुक देखील करण्यात आलं. त्यांनी स्वतः चालून त्याची टेस्टिंग देखील केली आहे.